हॅलो गाईज, तुम्ही सगळे कसे आहेत? तर I hope खूप छान असाल आणि मी पण छान आहे. तर आज हा Blog मी म्हणजे नागपंचमीमध्ये टाकला आहे. Akluj मध्ये खूप मोठी नागपंचमीसाठी बायकांसाठी खूप मोठा इव्हेंटमध्ये तिथं अगदी गेलता. खूप म्हणजे खूप भारी होतं, खूप बायका खुश होत्या, बघितलं होतं, डान्स करत होत्या, कोण झोके खेळत होतं, खूप छान झाले. तर तुम्ही Blog कंटिन्यू बघा आणि कसा वाटतोय माझा लुक त्या दिवशीचा तर नक्की मला कमेंट करून सांगा.
पण मला घालायचं कोण नाही, मी तिचा घातला.
ये दोस्त इधर देख, इधर देख. सपना माऊ,
आता बघ मला इथं.
हा कसं दिसतंय आमचा दोस्त? सपना माऊ काहीतरी बोलत जा बाबा.
हो बोल ना.
हा आम्ही आता चाललोय बहुतेक.
हा
आम्ही कुठलं हे कुठलं ना काय क्रीडा संकुल, हा क्रीडा संकुल पाशी आहे.
क्रीडा संकुल पाशी आहे.
आता इथून आम्ही जाणार आहे डायरेक्ट तिथे शिवपार्वती मंदिर आहे, तिथं मोठा कार्यक्रम आहे, मग तिथं जाणार आहे डायरेक्टली. Blog कंटिन्यू बघा.
तिला घे की ग.
तिला घेतलंय दोस्त माझा माझ्यासोबत कायम असणार आहे
बस ना माग. हो राहू द्या, आम्ही नाही.
का दोस्त? तू तर काय माव, तू माझी माव आहे का?
मावला नाही जास्त महत्व ना.
नाही, तुला पहिल्यांदा महत्व आहे.
गरीबाला कोण महत्व देणार?
देणार देणार.
नाही देणार गरीबाला. काय लवकर गेलेलं पण.
ही सगळी गर्दी दिसते ती सगळी बायकांची, तिकडं कार्यक्रम चालू आहे, ते चालूच आहे त्यांचं, कोण कोण यायला लागले, कोण जातंय.
अगं म्हणजे ती लवकर गेल्या ना लवकर यायला लागल्या आणि ते उशिरा चाललं की चालू.
हा हा बहुतेक आम्ही चाललोय, जवळ पोचतोय, एक 5 नाही 2 मिनिटात पोचतोय आम्ही.
2 मिनिटात नाही हो, 5 मिनिटात पोहोचलो.
हो 5 मिनिटात. मला माहित नाही, तिला माहित आहे. खूप गर्दी आहे.
हो ना, खूप गर्दी आहे, खूप माणसं आहेत आणि स्पेशली ही बायका.
स्टॉल लागले. काका पुढे सोडा ना,
थोडं थोडं ना.
ते गाडी जाऊन देत नाही, ते सगळे थांबले.
जाते
अहो जात्यात
अहो
ना इथे रिक्षा.
किती
नाही जात मोर, इथं गेट टाकलंय.
त्याला असं आहे का?
अहो एवढं लांबून चालत कसं जाऊ मग आम्ही?
मग गेट आहे तर त्यातनं नाही सोडत नाही ते काय. मी काय तुम्हाला केलं ना म्हणतो का?
मग ह्या रिक्षा कशा गेल्यात पाठीमागून?
पाठी मागणार त्याकडं, मग त्याकडं बी गेट आहे तुम्हाला. मग घ्यायचं तर सोडायला लागतं ना, असं आहे म्हणून
जायचं का चालत?
आता मग काय
गेट नाही तर वॉचमॅन बसून आहे तिथे.
चला.
जावंच लागल तुला.
ती खूप गर्दी आहे, सगळ्या बायकाच आहेत, पुढं बघण्यासारखं खूप आहे. तुम्ही Blog तर कंटिन्यू कराल. ती बहुतेक कमान दिसते, हा ही कमान आहे ना, ती देवळासमोरची आहे, तिथून आतमध्ये जायचं.
एन्जॉय करू नको, मला कसं होतंय ना मध्ये आम्हाला थोडंच घेतात.
सपना माऊ तुला कसं वाटतंय माझ्यासोबत येऊन सांग?
खूप छान वाटायला लागले, खूप आम्ही स्टार संगे फिरायला लागलोय.
हा हो ना दोस्त, तुला कसं वाटतंय?
हो मला एकदम भारी वाटायला लागलंय. पुढं बघा ना तिकडे समोर.
होय ना, खूप गर्दी आहे पुढं. मी तर खूप एक्साइटमेंट आहे मला, कारण की मी फर्स्ट टाइमच असं अटेंड करणार आहे.
पोलीस पण आहे.
तर तुम्ही Blog नक्की बघा, कसं मी कमेंट करून सांगा मी कशी दिसते ती.
अगं लय अजून पुढं आहे गं. अजून लय आहे.
आहे खरं, बट ही अशी गर्दी आहे पुढं. खूप छान अशा महिला नटलेल्या आहेत.
काय झालं?
प्रत्येक बायका म्हणजे फक्त बायकांना म्हणजे लेडीजलाच तेवढे अलाउड आहे पुढे जायला, मुलांना.
अलाउड आहे, मुलींना नाहीये, मुलांना, छोट्या मुलांना नाही अलाउड.
त्यामुळे थोडंसं पोलीस काका काहीतरी बोलत होते, पण आम्हाला सोडलं. आम्ही खूप हॅपी आहे. दोस्त हॅपी आहे ना?
हो खूप.
आणि ही अशी गर्दी आहे. अरे झूमच होत नाही ते.
मग असं ना
खूप छान अशी मी तयार झाली आहे. आणि पहिल्यांदाच म्हणजे मी राहते खरं तर माळीनगरला आणि Akluj ला मी फर्स्ट टाइम आले. खूप खूप म्हणजे माझी मैत्रीण पण म्हणत होते, मित्र पण म्हणत होते, खरंच खूप छान Akluj ला खूप छान छान कार्यक्रम असतात. तुम्ही पण तुम्हाला जमलं तर नक्की या Akluj ला आणि भेट द्या.
नागपंचमीचा स्पेशल
हा बोल तू कुठे? सपना सपना.
चांगली लागली मला, नाही येत मला.
हा या नक्की. तर पोचलोय. हे मंदिर आहे, हे मंदिर आहे. इकडचं आतल्या साईडला सगळं म्हणजे नाही का बायकांचा जे झोका म्हणा किंवा काही तर कार्यक्रम मध्ये काय करतात ते सगळं पलीकडे साईडला आतमध्ये मी तुम्हाला दाखवेल. खूप अशी गर्दी आहे ही. अरे हे किती क्यूट आहे
हानते तुला
हे. का
जस्ट आम्ही तिथं पोचलो होतो आणि खूप भारी वाटत होतं ते सगळं बघून. आणि हे आहे आमच्या Akluj मधलं महादेवाचं मंदिर आणि तिथंच हा सगळा कार्यक्रम होता चालू. आणि खूप लेडीज इथं म्हणजे डेकोरेशन केलं होतं आणि तिथं जाऊन खूप लेडीज डान्स पण करत होते आणि फोटोज पण काढत होते. खूप मी पण फोटो काढलेत, मी पुढं टाकलेत, नक्की बघा. आणि तिथं मी फोटो पण काढले होते. तर हे चार म्हणजे चारच फोटो आहेत, पण खूप छान निघले होते तिथं.
अंजली बघ तर इकडं, एवढं छान बाई Blog मध्ये घ्यायचं आणि यांनी असं इग्नोर मारायचं आहे ना. सपना, आता इथला कार्यक्रम सगळा पूर्ण मस्त झालाय. पायल, तुला कसं वाटलं कार्यक्रम?
मस्त एकदम.
एकदम ना. अंजली, तुला कसं वाटलं?
खूपच भारी.
सपना, तुला? सगळ्या माझ्यामुळे आल्यात. मी त्यांना सांगितलं होतं चला म्हणून, नाही तर ते येणार नव्हत्या.
तुला थोडे.
नाही, मला नाही. खूप छान कार्यक्रम झालाय. तर Blog मध्ये मला नक्की सांगा मी कशी दिसते आणि दुसरं म्हणजे कसा कार्यक्रम झालाय ते नक्की सांगा. आणि तुम्हाला पुढच्या वर्षी पण आहे तर तुम्ही Akluj ला डायरेक्ट यायचं माझं, <laughs> मी पण तिथं नक्की असेल. आणि म्हणजे चॅनलवरती नवीन असेल, नाही नाही, अजून 2 वर्ष तर काय अजून विचार नाही, पण तरी सुद्धा तुम्हाला यायचं असेल तर Akluj मध्ये मी पुढच्या वर्षी पण इथंच येणार आहे. खूप छान कार्यक्रम झाला आहे, पुढच्या वर्षी पण नियोजन आहे इथं, तर या. आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे माझे नवीन नवीन व्हिडिओ आणि Blog तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि शुभरात्री.